राज्यातील गोरगरीब सामान्य जनतेला योग्य वेळेत उपचार मिळावा, त्यांना उपचार घेताना कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये व गंभीर आजारामुळे प्राण गमवावे लागू नये याकरता मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाची सुरुवात केली असून मागील 2 वर्षांपासून मदत कक्ष सुरू केला आहे. या मदत कक्षाच्या वतीने निधी हा सामान्य गरिबांना उपचारासाठी दिला जात असल्याची माहिती कक्षप्रमुख रामहरी राऊत यांनी काल नांदेड येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिली.
नमस्कार. आपल्या राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि मुख्यमंत्री सहायता निधीचे कक्षप्रमुख श्रीयुत मंगेश चिवटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण एक आरोग्यवारीचं आयोजन केलेलं आहे, ज्या वारीची सुरुवात बीडमधून 1 ऑगस्टपासून झालेली आहे. ही वारी संपूर्ण राज्यभर चांदा ते बांदा, गडचिरोली ते कोकण आणि विदर्भ, खानदेश संपूर्ण राज्यभर फिरणार आहे. या वारीचा मुख्य उद्देश असा आहे की आत्तापर्यंत मुख्यमंत्री सहायता निधीमधून जे काम आपण करत आहोत, जी रुग्णसेवा आपण करत आहोत, जो निधी लोकांना मिळवायचा आहे, कसा मिळवायचा आहे, या संदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी ही वारीचं आयोजन केलेलं आहे. आतापर्यंत मुख्यमंत्री सहायता निधीमधून 300 कोटीचं विक्रमी वाटप गोरगरीब रुग्णांना झालेलं आहे. त्यातील 5 कोटीचं वितरण हे नांदेड जिल्ह्यासाठी झालेलं आहे आणि यामुळे 36,000 रुग्णांचे प्राण वाचण्यास मदत झालेली आहे.